नमस्कार मित्रांनो, प्रमोशन केल्यानंतर जर आपल्या शाळेतून एखादा विद्यार्थी बाहेरच्या शाळेमध्ये गेला तर त्या विद्यार्थ्याला ड्रॉपबॉक्समध्ये कशा प्रकारे टाकायचं याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण त्या समोरील शाळेला त्या विद्यार्थ्याला इम्पोर्ट करण्यासाठी आपला विद्यार्थी हा आपल्या ड्रॉपबॉक्समध्ये असणे आवश्यक असते. तर यासाठी आपल्या फोनमध्ये UDISE पोर्टलमधील जे स्टुडंट मॉडेल आहे ते ओपन करा आणि त्यानंतर इथं आपल्याला जे पूर्वीप्रमाणेच राज्य सिलेक्ट करायचं आहे महाराष्ट्र, आणि त्यानंतर गोवरती क्लिक करा. या ठिकाणी आपल्याला युजर नेम म्हणजे शाळेचा UDISE number आणि UDISE पोर्टलचा पासवर्ड टाकायचा आहे. खाली कॅप्चा टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर असं पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला करंट अकॅडमिक इयर 2025-26ला क्लिक करायचं आहे. 25-26ला क्लिक केल्यानंतर स्कूल इन्फॉर्मेशन इथं येईल, ती क्लोज करून घ्या. डॅशबोर्ड ओपन केल्यानंतर डाव्या बाजूला आपल्याला स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशनची जी टॅब दिसते त्याच्या बाणावरती क्लिक करा. त्याच्या खाली आपल्याला ऑप्शन येतील. त्यानंतर आपल्याला ड्रॉपबॉक्स इनॅक्टिव्ह स्टुडंट लिस्टच्या खाली transfer certificate model mark dropout हा जो ऑप्शन आहे त्याला आपल्याला क्लिक करायचा आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी ज्या विद्यार्थ्याला ड्रॉपआउट करायचा आहे त्या विद्यार्थ्याचा PEN number आपल्याला इथं टाकायचा आहे. तर हा PEN number आपण या ठिकाणाहून शोधू शकतो. पुन्हा डॅशबोर्डमध्ये जा, ज्या वर्गामध्ये तो विद्यार्थी आहे तो वर्ग ओपन, वर्गाला टच करा आणि त्यानंतर इथं व्ह्यू मॅनेजला क्लिक करा. व्ह्यू मॅनेजला क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे सर्व विद्यार्थी दिसतील त्या वर्गातले आणि या ठिकाणी क्लासच्या पुढच्या बॉक्समध्ये आपल्याला PEN number दिसतोय. तो PEN number press करून कॉपी करून घ्या आणि पुन्हा जे ट्रान्सफर सर्टिफिकेट मॉड्यूल आहे त्याला क्लिक करा. आता या ठिकाणी आपल्याला तो विद्यार्थ्याचा PEN number जो आहे तो PEN number टाकायचा आहे. पेस्ट करून घ्या तिथं आणि त्यानंतर गो या टॅबवरती क्लिक करा. गो या टॅबवर क्लिक केल्यानंतर त्या विद्यार्थ्याची माहिती आपल्याला इथं पाहायला मिळेल. त्याचं जो PEN number आहे, त्याचं नाव, वडिलांचं नाव, आईचं नाव, जन्मतारीख आणि सध्याचा वर्ग, तुकडी ही संपूर्ण माहिती पाहून झाल्यानंतर आपल्याला जर तो विद्यार्थी आपल्या शाळेतून लेफ्ट म्हणजे दाखला घेऊन निघून गेला असेल, दुसऱ्या एखाद्या शाळेमध्ये गेला असेल आणि आपण त्याचा दाखला दिला असेल तर left school already with TC ला क्लिक करा. त्यानंतर आपल्याला त्या विद्यार्थ्याच्या नावासहित एक मेसेज येईल की ही क्रिया आपल्याला करायची आहे का, तेव्हा आपण कन्फर्मवरती क्लिक करा. कन्फर्मवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला तो कोणत्या तारखेला गेला ती तारीख या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर इथं कॅप्चा टाका.
आणि त्यानंतर इथं काही रिमार्क असेल तो रिमार्क लिहा. Admission in other school me remark लिहितो आहे आणि त्यानंतर स्टुडंट तोच असल्याची खात्री करा आणि सबमिट यावरती क्लिक करा. त्यानंतर पुन्हा एक आपल्याला पॉपअप मेसेज येतो आहे, Are you sure you want to TC the student? This facility will remove the students from your school and send the record to the Dropbox, making them eligible for import by any other school. आपण ह्या इथं कन्फर्म केल्यानंतर आपला जो विद्यार्थी आहे तो ड्रॉपबॉक्समध्ये जाणार आहे आणि तो इतर शाळांना, ज्या शाळेमध्ये प्रवेश घेतला आहे त्या शाळेला इम्पोर्ट करण्यासाठी उपलब्ध होणार आहे. तर त्यानं प्रवेश दुसरीकडे घेतल्यामुळे मी कन्फर्म करतो आहे. कन्फर्म केल्यानंतर इथे एक मेसेज येतो की student profile is not updated yet, please save the general profile to proceed further. आपल्याला त्या विद्यार्थ्याची जी प्रोफाईल, जनरल प्रोफाईल आहे ती आधी अपडेट करावी लागेल. यासाठी आपल्याला पुन्हा डॅशबोर्डवर जायचं आहे. त्यानंतर तो वर्ग सिलेक्ट करून व्ह्यू मॅनेजला क्लिक करायचं आहे. पुन्हा जो विद्यार्थी आपला शाळा सोडून गेला त्याच्या समोरील इथं प्रोफाईल आपल्याला रेडमध्ये दिसतात, ते जनरल प्रोफाईलला क्लिक करायचं आहे. जनरल प्रोफाईलला क्लिक केल्यानंतर यामधली सगळी माहिती तपासून बघायची. यामध्ये संपूर्ण माहिती भरलेली आहे, त्यामुळे शक्यतो यामध्ये काही बदल नाही. त्यामुळं आपण इथं ही माहिती सेव्ह करू शकतो. सेव्ह करून क्लोज करून घ्या. आता ती माहिती आपल्याला अपडेट झालेली दिसेल आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला ट्रान्सफर सर्टिफिकेट मॉड्यूलमध्ये जायचं आहे आणि पुन्हा तोच विद्यार्थ्याची जी नंबर आहे तो पेस्ट करून घ्या. त्याची माहिती वाचून आपण लेफ्ट स्कूल ऑलरेडी इथं कन्फर्म करा आणि पुन्हा इथं त्यांना शाळा सोडलेल्याची तारीख टाकायची आहे. इथं कॅप्चा टाका. आणि त्यानंतर सबमिट या टॅबवरती क्लिक करा. सबमिट करण्याआधी आपल्याला रिमार्क टाकायचा आहे इथं. आणि सबमिट करा. सबमिट केल्यानंतर तोच पॉपअप मेसेज येईल, इथं कन्फर्म करा. आता आपल्याला हा विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये मूव्ह झालेला दिसेल. अशा प्रकारे आपण कोणताही विद्यार्थी आपल्या शाळा मध्यंतरीही सोडून गेल्यानंतर ड्रॉपबॉक्समध्ये टाकू शकतो. धन्यवाद.